गोळी खाते गोळी. हे बघा, मस्त याच्यात विरघळली आहे मी गोळी आणि आता ही खाते आहे बघा. आ आ करेल आणि काय आणि गप करून खाल्लेली आहे गोळी ओवीने. कडू होती, कडू होती. हा, मग कशाला साखर खाते उगाच?
इथे साखर आहे.
Shake, shake before, shake before use.
काय एवढं जोरात का हलवतोय?
Shake before use. आणि हे किती? 5 हे पण 5 ml द्यायचं आहे.
हाय कर. हाय कर. ओवीला बरं नाहीये.
झाकण मोठं आहे.
5 ml द्यायचं. 5 ml मी बघतोय. हा, चल, हे बंद कर.
हे 5 ml आहे. कुठचं औषध आहे?
हे घे.
सर्दीचं आहे.
आणि मस्तपैकी तापाचं द्यायचं आहे.
आतापर्यंत भन्नाट गोलंदाजी केली. सुपला शॉट.
हा.
तापाचं.
ते हा.
तापाचं द्यायचं आहे.
आकार. अरे ते नाही.
बघा बघा बघा, ओवी कशी
ते
ए, ते छातीचं औषध आहे बघ, ती रेडवाली.
रडते. हा.
ती अंदा ते.
औषध आहे. बघा कशी रडते औषध पिताना.
याला किती औषध आहे. हे पिते, हे आवडतं तिला.
ओवीचं ना आवडतं औषध पण आहे एक. बघा कशी रडते आहे. मध्येच हसते पण आहे, मध्ये रडते पण आहे. हिचं काय करायचं?
सावीला दाखवा, सावीला दाखवा, दादाला दाखवा.
आता आता थोडे थोडं थोडा वेळ होते, नंतर तापाचं देऊया.
अगं, तापाचं.
तापाचं, तापाचं.
अगं ते
IBPS.
IB काय? IB curious.
अगं, तू कुठलं सांगतोय? ते बास्केटात आहे, बास्केटातलं.
IB curious. ऐक, हे काय? देवा, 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 देवा.
झाली.